Hi friends, welcome back to Trendy Fashionista. अनेकींना आरामदायी आणि कम्फर्टेबल वाटतं म्हणून ड्रेस घालायला फार आवडतात. डेली वेअर, फंक्शन वेअरसाठी अनेक पॅटर्नच्या कुर्तीज मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. Cotton, linen, Chanderi silk, chiffon, georgette, linen अशा बऱ्याचशा फॅब्रिकमधील कुर्तीज सध्या नवनवीन आणि फॅन्सी डिझाईन्समध्ये पाहायला मिळतात. तर तुम्हाला नवनवीन आणि फॅन्सी पॅटर्नच्या कुर्तीज घालायला आवडत असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजच्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच ट्रेंडमध्ये असलेल्या ऑर्गेन्झा कुर्तीच्या काही लेटेस्ट डिझाईन्स पाहणार आहोत. सध्या अशा ऑर्गेन्झा फॅब्रिकच्या फ्लोरल प्रिंटेड ऑर्गेन्झा कुर्तीज खूपच ट्रेंडमध्ये आहेत. कुर्तीवरील फ्लॉवर प्रिंट हे डिजिटल आणि हँड प्रिंटेड वर्कमध्ये केले जाते. Flower printed organza kurti simple लुकमध्येही look enhance करतात आणि स्टायलिश दिसतात. जर तुम्हाला कुर्तीमध्ये एलिगंट आणि सोफिस्टिकेटेड लुक हवा असेल तर तुम्ही अशा ऑर्गेन्झा फॅब्रिकच्या कुर्तीमध्ये नक्की इन्व्हेस्ट करू शकता. स्पेशल ऑकेजनसाठी, फॉर्मल इव्हेंट्सना तुमच्या लुकमध्ये ग्लॅम स्टाईल आणि फॅन्सी टच ॲड करतात. Straight cut, anarkali, A line, jacket style अशा बऱ्याचशा पॅटर्नमध्ये या कुर्तीज अवेलेबल आहेत. या कुर्तीज तुम्ही palazzo pant, churidar pant, straight pant यासारख्या विविध बॉटमसह स्टाईल करू शकता. असे ऑर्गॅन्झा सूट देखील तुम्ही एथनिक लुकसाठी ट्राय करू शकता. सध्या अशा ल्युरेक्स ऑर्गॅन्झा कुर्तीज देखील खूप फॅशनमध्ये आहेत. ही ऑल ओव्हर कुर्तीवर आपल्याला थ्रेड वर्क पाहायला मिळते. फ्रंट कट, बोटनेक पॅटर्नच्या अशा कुर्तीज एंकल लेंथ बॉटमसोबत स्टाईल करा, खूप आकर्षक वाटतात. डेली वेअरसाठी, कॉलेजसाठी अशा कुर्तीज तुम्ही निवडू शकता. या कुर्तीजमध्ये ब्युटिफुल पफी स्लीव्ज आणि फॅन्सी नेक पॅटर्न पाहायला मिळतात. V neck, sweetheart neck, boat नेकच्या अशा ऑर्गेन्झा कुर्तीज खूपच ग्लॅम लुक देतात. कार्यक्रमांमध्ये असे अनारकली सूट घालणे अनेक मुली प्रेफर करतात. खूप सुंदर दिसतात, स्टायलिश दिसतात. सध्या अशा चिकनकारी kurti खूप फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला कुर्तीमध्ये न्यू आणि ट्रेंडी लुक हवा असेल तर अशा ऑर्गॅन्झा कुर्तीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. या अशा कुर्तीज तुम्हाला नेहमीपेक्षा हटके, स्टायलिश, युनिक आणि मॉडर्न लुक देतात. तसेच मार्केटमध्ये एक हजारच्या आतमध्ये अतिशय सुंदर सुंदर ऑर्गॅन्झा मटेरियल अवेलेबल आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रेस कस्टमाइज देखील करून घेऊ शकता. हे असे सूट तुम्हाला ऑनलाईन साईट्सवर सहज मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब.